माझ्या आयुष्यात सुख कधी येईल मला अपेक्षित धनलाभ कसा आणि कधी होईल हेच सुरू आहे ना डोक्यात आज तुला या कायम पडलेल्या प्रश्नांची उत्तरं देतो बघ शांतपणे ऐक आणि आचरणात मात्र नक्की आण आता सुख म्हणजे नेमकं काय रे सांगू शकतोस आता तू म्हणशील हो सुख म्हणजे पैसा कारण पैशांशिवाय ह्या जगातली पानं हलतच नाहीत ना मुळे हो ना आता तो कसा कमवायचा हे सुद्धा सांगतो पण अरे वेड्या आज तू एक सरळ आयुष्य जगतोयस तुझ्या डोक्यावर छप्पर आहे वेळेला दोन घास आहे सोबत कुटुंब आहे बरं अंथरुणावर पडलास की लगेच झोपतोस हे सुद्धा सुखच आहे हे विसरतोस ह्या उलट पैशांच्या तलावात बुडून सोबतीला हातपाय धड नसतील शारीरिकरित्या मानसिकरित्या जर खच्चीकरण होत असेल तर असल्या द्रव्याचा काय रे तो उपयोग समोर दिसणारा व्यक्ती काही न करता खूप पैसे कमवतो आणि तो सुखी सुद्धा आहे पण मी मात्र कायम दुखी आहे असच काहीस विचित्र सुरू असताना ना तुझ्या मस्तकात नेहमी लक्षात ठेव दोरुण डोंगर साजरे असतात आता या बाबतीत एक गोष्ट तुला सांगतो एकदा एका श्रीमंत आणि अपंग मुलाला त्याची आई आधुनिक चाकाच्या खुर्चीवरून बागेत फिरायला घेऊन गेली आता तिथे एक गरीब मुलगा उड्या मारत होता झोके घेत होता आनंदी होता अपंग मुलाला त्या मुलाकडे पाहून वाटलं अरे किती सुखी आहे हा स्वतःच्या पायांवर बागडू शकतो आणि त्याच वेळी त्या गरीब मुलाने अपंग मुलाला पाहिलं आणि त्याला वाटलं अरे किती आयुष्य आरामात जगतोय हा आयुष्य काहीच करायला नको आता ह्यातून काय समजलास नुसता पैसा असला म्हणजे माणूस सुखी असेल असं कधीच होत नाही समाधानी तर खरा गरीब मुलगा होता जो शारीरिकरित्या मानसिकरित्या सक्षम असल्याने त्याला स्वतःच्या पायांवर उभं राहता येत होत त्यामुळे आजपासून स्वतःची तुलना इतरांसोबत करणं पूर्णपणे बंद करायचं तुला आवडणाऱ्या गोष्टीत न घाबरता प्रामाणिकपणे आतोनात मेहनत करून स्वतःला झोकून तर बघ बघ तुझ्या झोळीत सुद्धा समाधानाने कष्टाने पैशांचा पाऊस नक्की पडेल आणि स्वतःला झोकून देताना भिवू नकोस पडलास तर पुन्हा उभा राहा हेच तुझी कसोटी आहे आणि म्हणून भिऊ नकोस भिवू नकोस कारण मी तुझ्या पाठीशी आहे भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे